खरीप हंगामाचे दिवस आहेत, त्यामुळे शेतकरी महिला आणि मुलाबाळासह शेतात जात आहेत. मात्र शेगाव तालुक्यातील भास्तन परिसरात नागरिकांना बिबट निदर्शनास पडल्यामुळे शेतकरी दहशतीत आले आहेत. 4 मे रोजी सकाळी 8 वाजताच्या दरम्यान भास्तन येथील गट क्रमांक 82 मध्ये रमा मिरगे यांना शेतात पाणी देतेवेळी एक बिबट तर दोन बिबटची पिल्ले निदर्शनास पडले. तसेच याच परिसरात 29 मे रोजी सुद्धा शेतकऱ्यांना याच ठिकाणी वाघ निदर्शनास पडला होता. त्यावेळी वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी भास्तन शिवारामध्ये बिबट्याचा शोध घेतला. वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना दिसलेला वाघ नसून बिबट्या असल्याचे गावकऱ्यांना सांगितले. पुन्हा बिबट दिसल्यामुळे शेतकरी भयभीत झाले आहेत. लवकरच पाऊस येणार असल्यामुळे सध्या शेतात विविध कामे सुरू आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना दररोज शेतात जावे लागते. महिलांसह लहान मुले शेतात जातात, तसेच बैलजोड्याही असतात. बिबट निदर्शनास पडल्यामुळे शेतकरी चिंतेत सापडले आहेत. शेतीची कामे बंद पडली आहेत. शेतात बिबट दिसल्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त आहेत. शेतकऱ्यांना 29 मे आणि 4 जून रोजी बिबट निदर्शनास पडला. त्यामुळे बिबट्याला जेलबंद करण्याची मागणी शेतकऱ्यांनी वनविभागाकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनावर रामेश्वर मिरगे, रामराव मिरगे, दिनकर मिरगे, श्रीराम मिरगे, वैभव मिरगे, अनंता मिरगे, विनोद मिरगे, भरत मिरगे, श्रीकृष्ण मिरगे, मोहन मिरगे, चेतन मिरगे, केदार मिरगे, भागवत मिरगे, धम्मपाल तायडे, प्रकाश मिरगे, सोपान काळे, निखिल मिरगे, शुभम मिरगे यांनी निवेदन दिले. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, KHAMGAON.